आज बीड तालुक्यातील नेकनूरमध्ये बजरंग बाप्पा हे संवाद साधण्यासाठी आलेले आहेत. अनियमित दौरा असताना सुद्धा आपण पाठीमागे पाहिलं तर प्रचंड असा हा जनसमुदाय आणि बजरंग बाप्पांच्या साथीला या ठिकाणी आलेले कार्यकर्ते आहेत. बाप्पा, आज तुम्ही नेकनूरमध्ये आलेला आहात, एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, हे विजयाचे संकेत मानावेत का?
100% विजयाचे संकेत आहेत. मी फक्त इथून जात होतो, कुणाला तरी कळलं की मी केजहून आता बीडकडे निघतोय, तेवढ्यात फोन सुरू झाले आणि मला गाडी अडून उभं केलं आणि माझे पुढे जी बीडला कार्यक्रम आहे मला तिथं जायचंय, तरी पण या लोकांचा उत्साह एवढा आहे की मला इथं यांनी काही करून दर्शन करायचं, चला आशीर्वाद घ्या म्हणून आणलं आणि आपले गावचे गाव जमले, हजारो लोक आहेत, 1000-2000 लोक जर जमत असतील, एवढं मोठं प्रेम या लोकांचं या जनतेचं आहे, ते कधीही आयुष्यात विसरू शकणार नाही.
ज्या सर्कलमध्ये आज तुम्ही दाखल झालेला आहात, ज्या तालुक्यामध्ये आज तुम्ही आहात, त्या ठिकाणचा एकही बडा नेता तुमच्या साथीला नाही. ज्या सर्कलमध्ये तुम्ही आज आलात त्या सर्कल मधला सुद्धा एकही मोठा नेता नसताना एवढा प्रचंड प्रतिसाद मिळतोय.
आणि या बीड जिल्ह्यात लोक कुणाचंही ऐकत नाही, बजरंग सोनवणे, बजरंग सोनवणे यांनाच मतदान करायचं एवढं तरी ठरवलंय.
आजच्या पुन्हा एकदा या प्रतिसादानंतर तुमच्या विजयावरती हा शिक्कामोर्तब झाला असं म्हणताय.
100% आजचा हा विजय म्हणजे प्रत्येक गावागावात आज मी जिथे गेलो आज तर असं प्रचंड की मला गाडी पण एका गावातून दुसऱ्या गावाला घेऊन जाणं शक्य होईना. मला बीडहून इथे यायला 4.5 तास लागले, केजहून बीडला जायला आता कुठं लागले अर्ध्या तास आहे आणखी, तरी काय किती वेळ लागेल मला सांगता येत नाही.
येणाऱ्या काळामध्ये एवढ्या प्रचंड संख्येनं तुम्हाला हे मतदार प्रतिसाद देत आहेत, या मतदारांच्या विकासासाठी पुढचे मुद्दे काय असणार आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही काम करा?
बीड जिल्ह्यातल्या विकासाच्या बाबतीत जे बी प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी काम करणार आहे. आणि बीड जिल्ह्यात नव्हे तर नेकनूर गावात मी आता आहे, नेकनूर गावचा जो विकास या लोकांना पाहिजे, ज्या लोकांना परिवर्तन पाहिजे, त्यांची जी अपेक्षा माझ्याकडून असेल ती मी पूर्ण करायचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
काल तुम्ही मराठा आरक्षणावर जाहीर सभेमध्ये बोलला आहात, त्यानंतर जातीवाद करता असं काही लोकांचं म्हणणं होतं.
ज्यांना कोणाला काय म्हणायचं ती म्हणू देत, पण मी कुठल्या ओबीसीच्या विरोधात नाही, मी कुठल्या जातीच्या विरोधात नाही, पण आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी जी चळवळ उभी केलेली आहे मराठा समाजाची, त्या चळवळीला माझा पाठिंबा आहे आणि मी त्या चळवळीत होतो आणि होतो.
नक्कीच धन्यवाद. बजरंग सोनवणे यांनी पुन्हा एकदा जरांगे पाटलांची जी मागणी असेल त्या मागणीला आपला पाठिंबा असल्याचं सांगितलंय. बीड तालुक्यातील नेकनूरमध्ये सध्या बजरंग सोनवणे आहेत आणि हा संपूर्ण जर जनसमुदाय पाहिला तर प्रचंड असा प्रतिसाद बजरंग सोनवणे यांना नेकनूर शहरामध्ये मिळताना पाहायला मिळतोय. यामुळे पुन्हा एकदा या लोकांचा जो प्रतिसाद आहे, जो मिळणारा प्रतिसाद आहे, त्या प्रतिसादावर बजरंग सोनवणेंचा विजय हा निश्चित झाल्याचं लोकांचं.
आणि यावरती शिक्कामोर्तब झाल्याचं बजरंग सोनवणे यांनी देखील म्हटलेलं आहे. तर बीड जिल्ह्यातील विकासासाठी आपण काम करणार असल्याचंही बजरंग सोनवणे यांनी म्हटलं. त्यामुळे एकूणच जिल्ह्यातली परिस्थिती पाहिली तर सध्याच्या परिस्थितीनुसार बजरंग सोनवणे निश्चित विजय होतील असा विश्वास मतदारांमधून सुद्धा व्यक्त केला जातो.